प्रश्न, आधीच कोणीतरी उद्योग केला आहे हे कशावरून ओळखावं? उत्तर, मागची बाजू मोठी झालेली दिसते. प्रश्न, दुसऱ्याकडून कोणत्या प्रकारे करायला प्राधान्य देते? उत्तर, मागून करायला. विवाहिता कसे करायला लावते? उत्तर, पुढून करायला लावते. प्रश्न, करताना तिला कसे रडवावे? उत्तर, वेगाने करा, आपोआप रडेल. प्रश्न, तिसरी जागा नेमकी कुठं असते? उत्तर, खालून असते. तिला कसं केलेलं आवडतं? उत्तर, उलटी करून. प्रश्न, खालचे कोणत्या वयात पांढरे होतात? उत्तर, चाळीस पूर्ण झाल्यावर. प्रश्न, दुसऱ्याकडून मागूनच का करून घेते? उत्तर, पतीला संशय येऊ नये म्हणून. प्रश्न, कधी म्हणते हळू करा? उत्तर, त्रास होत असल्यावर. प्रश्न, काम करताना तिला जास्त आनंद कधी मिळतो? जेव्हा जोडीदार निरोगी असतो तेव्हा. प्रश्न, उभ्याने काम करायला कधी आवडते? उत्तर, जास्त घाई असल्यास. प्रश्न, कसे काम केल्यास आवाज जास्त निघतो? उत्तर, वाकून काम केल्यास. प्रश्न, करताना दुखत असल्यास काय करावे?
उत्तर, काही दिवस काम बंद ठेवावे. प्रश्न, काम करताना कोणता भाग मोठा होतो? उत्तर, खालचा भाग मोठा होतो.